आदरणीय DL Karad साहेबांना विनंती करतो का त्यांनी सभेस मार्गदर्शन करावे.
महाविकास आघाडीचे उमेदवार आणि ज्यांनी गेले 50-55 वर्ष आयुष्याचा प्रत्येक क्षण हा आदिवासी समाजाला न्याय देण्यासाठी खर्च केलेला आहे, संघर्ष केलेला आहे, ज्यांनी खऱ्या अर्थानं राऊत साहेब या भागामध्ये एक सायलेंट रिव्होल्युशन केलेली आहे, असे आपले अधिकृत उमेदवार Comrade जीवा पांडू गावित, ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे, असे आपल्या सर्वांचे महाराष्ट्राची बुलंद तोफ, महाराष्ट्राचा स्वाभिमान खासदार संजयजी राऊत साहेब, ज्यांना आपण मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं आणि आपला आदिवासींचा आवाज दिल्लीमध्ये पोहोचवण्याची व्यवस्था केली, असे सन्माननीय खासदार भास्करराव भगरे सर, व्यासपीठावरीलचे सर्व मान्यवर, समोर बसलेल्या माझ्या लढाऊ Comrade बंधू भगिनींनो, निकाल लागलेला आहे मित्र. 23 तारखेला राऊत साहेबांचा वाढदिवस आपण आता साजरा केलेला आहे. साहेब, आज काय आपण केक कापलेला नाहीये, परंतु 23 तारखेला ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं Comrade जीवा पांडू गावित नावाचा एक लढाऊ आमदार आम्ही महाविकास आघाडीला या मतदारसंघातनं देणार आहोत आणि ही आमची तुमच्या वाढदिवसाची भेट असेल. तुम्ही सतत हे स्वप्न पाहत आहात, रात्रंदिवस तुम्ही फिरत आहात. देशाचे नेते शरद पवार साहेब असतील, खासदार संजयजी राऊत साहेब असतील, माननीय उद्धव ठाकरे साहेब असतील, पायाला भिंगरी लावून महाराष्ट्रामध्ये फिरतात आहे. रोज 6-7 सभा घेतात आहे. 84 वर्ष वय असलेले शरद पवार साहेब एक मिनिटाची पण उसंत घेत नाहीयेत, कारण त्यांना या महाराष्ट्रामध्ये सत्तांतर घडवून आणायचंय, महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करायचंय. आणि हे महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करण्यासाठी आपला जो जीवाचा काळजाचा तुकडा, ज्यांनी आपल्यासाठी सबंध आयुष्य कष्ट केलेलं आहे, वार सहन केले, जेलमध्ये गेले, शेकडो मैल पाय चालले, ऐतिहासिक लॉंग मार्च काढला, आदिवासींना जमिनीचा हक्क मिळवून दिला, पाण्याची सोय केली, रस्त्याची सोय केली, शिक्षणाची सोय केली, अशा पद्धतीने आदिवासींच्या जीवनामध्ये ज्यांनी बदल केला ते Comrade जीवा पांडू गावितांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. निवडून देणार की नाही देणार? राऊत साहेब, आम्ही ह्या सुरगाणा तालुक्याचं काही वैशिष्ट्य सांगतो. एक वैशिष्ट्य असं आहे, आमचे 5-25 बूथ केंद्र अशी आहेत जिथे फक्त विळा हातोड्याला मत पडतं, दुसऱ्याला एक सुद्धा मत पडत नाही.
असे अनेक बूथ आहेत आमच्या या तालुक्यामध्ये. आता तर इथले विरोधक सुद्धा आपल्यालाच मतदान करणार आहे. जे काही विरोधक असतील ते सुद्धा आपल्यालाच मतदान करणार आहे. त्यामुळे 23 तारखेला आपला विजय निश्चित झालेला आहे. मी आपल्या सर्व लढाऊ कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो, आपण 200 किलोमीटर चाललो लॉंग मार्चमध्ये, पायाला फोड आले, पाय रक्तबंबाळ झाले, आपल्या हक्कासाठी लढलो. आपल्याबरोबर कोण होतं? लाल बावटा आणि Comrade जीवा पांडू गावित होते. हा आपला आवाज आहे. आपण 7 वेळेला याच्या अगोदर निवडून दिलेला आहे, परत 8व्यांदा आपल्याला निवडून द्यायचं आहे. पुन्हा एकदा कळवण मतदारसंघातल्या शेतकरी, कामगार, कष्टकरी, गोरगरिबांची सेवा करण्यासाठी त्यांना परत एकदा ताकद द्यायची. ते देण्यासाठी तुम्हाला 20 तारखेला वेळा हातोड्याच्या बटनासमोर बटन दाबायचंय आणि लाल बावट्याला विजय करायचंय, महाविकास आघाडीला विजय करायचंय. तुम्ही ती कराल अशी अपेक्षा करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.